राजकारणातल्या विविध गोष्टी लक्षात घेत असताना महाराष्ट्रात कुठल्या कुठल्या जागा आहेत आणि त्या ठिकाणावरून कोण लढणार आहे आणि त्यासोबतच जागांचा तिढा कशा पद्धतीने निर्माण झाला आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील मतदानासाठी निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जाहीर झाल्या आहेत आणि तरी सुद्धा राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीमधील गुंता अजूनही सुटण्याचं नाव घेत नाहीये आणि जागा वाटपाचा निर्णय जो आहे तो अजूनही होताना दिसून येत नाहीये. जी अवस्था सत्ताधारी महायुतीची झाली आहे आणि तीच अवस्था महाविकास आघाडीमधील नेत्यांची सुद्धा झाल्याचं आता पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर मातब्बर नेत्यांना सुद्धा उमेदवारीबद्दल कोणतेच संकेत मिळत नसल्याचं सध्या आपल्याला चित्र दिसत आहे आणि त्या बाबतीतच कुठेतरी संघर्ष सुरू असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. भाजपची पहिली यादी आल्यानंतर म्हाडामध्ये वाद टोकाला गेल्याचंही आपल्याला आता सध्या पाहायला मिळतंय आणि बारामती आणि म्हाडा या ठिकाणी भाजपकडून रणजित सिंह निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाली असली तरी सुद्धा त्यांच्या उमेदवारीला रामराजे निंबाळकर आणि मोहिते पाटील गटाकडून कडाडून विरोध करण्यात आला आहे. त्या ठिकाणी थेट उमेदवार बदलण्यात यावा अशी मागणी सुरू सध्या आहे आणि दुसरीकडे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये आव्हान निर्माण झाल्याचं आपल्याला दिसतंय. विजय शिवतारे जे आता सध्या खूप चर्चेचा विषय आणि त्यांना देखील एक बंडाचे निशाण त्यांनी कायम ठेवलंय आणि त्यामुळे एकंदरीत सुनेत्रा पवारांविरोधात विरोध वाढत चालताना दिसतोय. हर्षवर्धन पाटील सुद्धा आता पवारांच्या विरोधात उभे ठाकले आहेत. तर दुसरीकडे अमरावती लोकसभेला navneet rana यांच्या उमेदवारीचे संकेत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिल्यानंतर आता त्या ठिकाणी सुद्धा स्थानिक भाजप नेते विरोधात गेले आहेत. त्यामुळे navneet rana यांना कमळाच्या चिन्हावरून अमरावतीमध्ये उतरवण्याचा डाव भाजपच्या नेत्यांचा असला तरी देखील स्थानिक पातळीवर कडाडून विरोध होत आहे. सोलापूरमध्ये सुद्धा आपण भाजपसाठी उमेदवारी ठरवताना आव्हान निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि भाजपकडून सोलापूरचा उमेदवार बदलला जाणार हे निश्चित आहे. मात्र उमेदवार ठरवण्यामध्ये स्थानिक नेत्यांचा जे मत आणि मतांतरे आहेत त्याच्यामुळे एक तिढा निर्माण होतोय. गेल्या काही दिवसांपासून साताऱ्यामध्ये उमेदवार कोण असणार आणि जागा कोणाला मिळणार याची चर्चा सुरू होती आणि गेल्या दोन दिवसांपासून भाजपचे खासदार उदयनराजे भोसले यांनी लोकसभा उमेदवारी मिळवण्यासाठी दिल्लीमध्ये तळ ठोकल्याचं आपल्याला दिसतंय. मात्र केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेण्याचा त्यांचा प्रयत्न अजूनही यशस्वी झाला नाहीये. महायुतीमध्ये नाशिकची जागा शिवसेना शिंदे गटाची असली तरी त्या ठिकाणी सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादीकडून दावा करण्यात आला आहे. ही स्थिती रामटेक, कोल्हापूर आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघांमध्ये सुद्धा आहे.
दुसरीकडे ajit pawar गटाकडून धाराशिव, गडचिरोली, सातारा या जागांवर भाजप आणि राष्ट्रवादीने दावा केलाय. त्यामुळे सुद्धा अडचणीत वाढ पडल्याचं पाहायला मिळतंय. यवतमाळ, वाशिममध्ये सुद्धा भावना गवळी यांना विरोध होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्यापासून राजकीय वातावरणात एक वेगळंच वातावरण पाहायला मिळतंय. म्हणजे एकीकडे जागा वाटपाचा मुद्दा असेल तर कुठेतरी उमेदवारांचे पक्ष बदलाचा एक चित्र असेल ते आपल्याला पाहायला मिळतंय. आणि याच अनुषंगाने जो महाविकास आघाडी असेल किंवा मग महायुतीचा प्रश्न असेल किंवा वंचित बहुजन पक्ष हे महाविकास आघाडीमध्ये येणार की नाही याबाबत अनेक चर्चा रंगताना पाहायला मिळतात. तर अशा प्रकारे निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या, आचारसंहिता लागली आणि आता निवडणूक तोंडावर आली आहे. तर त्यापूर्वी हा तिढा नक्की कधी सुटतोय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.